जय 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 लवतोती ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून.
नमस्कार मित्रांनो, मी आहे नाशिक अशोक स्तंभ मित्रमंडळ गणेश या ठिकाणी. दरवर्षी मी उपस्थित राहत असतो आणि आमचे जे बंधू आहेत, बरोबर 7 वाजेची आरती ते करतायत आणि आपल्याला ते काय सांगता ऐकू आपण.
नमस्कार सर्वांना, जय श्रीराम, जय शिवराय. सर्व नाशिककरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही या ठिकाणी दररोज संध्याकाळी 7 वाजता आरती करण्याचा निर्णय घेतला आहे. गणपती जोपर्यंत 10 दिवस आहे तोपर्यंत संध्याकाळी 7 वाजता आरती करण्याचा हा जो नियम आहे हा प्रत्येक मंडळाने नाशिकमधल्या करावा ही सर्वांना विनंती.
धन्यवाद. नाशिक शहरातील पहिली आरती संध्याकाळी 7 वाजता. गणपती बाप्पा मोरया. अशोक स्तंभ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन प्रणय मात्रे मन कामना भोगी. जय देव जय देव लंबोदर पीतांबर कैवर वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे केवळ वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. देवी दैत्य सागर मंथन केले, त्यामध्ये अशी सहर सापडले, तेथून अर्पण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू तुझा
अशोक स्तंभ.
या ब्राह्मण परिवारावर सुंदर मदनारी, पंचानन मोहन सुखकारी, शतकोटी बीज वासे उच्चारी, राघोटे राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझा जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चैतन्य कर्पूरपूरे मनोहरेण.